मी शिक्षक म्हणून ज्यावेळी काम केलं ना, त्यावेळी मला समजलं की विद्यार्थ्यांना, मुलांना समजून घेणं गरजेचं आहे. तो एक मातीचा गोळा असतो, जसा कुंभार त्या मातीच्या मातीला रगडतो, गो हे करतो, मळतो आणि त्या मळल्यानंतर मग त्याला आकार देतो, त्या चक्रावरती आकार देतो आणि ते मडकं घडवतो आणि मग त्याला त्या भट्टीमध्ये टाकून त्याला तो परिपक्व करतो. ही जी कृती आहे, ही जी क्रिया आहे, हीच क्रिया आईवडिलांची आहे. त्याला चांगलं मळायला पाहिजे. म्हणजे काय म्हणतात त्याला, हवं नको ते बघताना, त्याचे हट्ट पुरवताना कुठेतरी अंकुश ठेवणं गरजेचं आहे. कारण तो बेबुंद बेधुंद झालेला हत्ती असतो, बेधुंद झालेला हत्ती. मग.